नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुमचा मित्र रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आपण वेळोवेळी रेशीम शेतीविषयी या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करत असो. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विद विषय आहे आणि खूप शेतकऱ्यांना हवालदिल बेचैन करणारा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे रेशीम आळीवर येणारे आजार, तो म्हणजे नॉन स्पिनिंग. नॉन स्पिनिंग कशामुळे येतो, त्याचे कारणं काय, त्याचे वेगळे वेगळे माध्यमातून येणारे वेगळ्या वेगळ्या प्रकारातून येणाऱ्या अडचणी काय, तर त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करू. तर मित्रांनो, दोन जवळपास गेले दोन वर्ष झाले तर नॉन स्पिनिंग हा रेशीम शेतीमध्ये महत्त्वाचा धोक्याचा विषय आणि रेशीम शेतीतला ब्रह्मराक्षस आपण याला म्हणू. तर मित्रांनो, तर नॉन स्पिनिंग कोश न नॉन स्पिनिंग म्हणजे आळी सगळं त्यामध्ये आळी खा पाला खाते, सगळी आळी चांगली राहते आणि जेव्हा कोश विणाचा टाईम येतो आळीचा, धागा बाहेर काढून कोश विणाचा वेळ येते, त्यावेळेस ही आळी जी आहे कोश करत नाही. तर याचे काही महत्त्वाचे काय कारण आहे ते आपण बघू. तर मित्रांनो, नॉन स्पिनिंगमध्ये या म्हणजे महत्त्वाची अडचण म्हणजे आपल्या आळीला होणारी विषबाधा. जर आपल्या आळीला जर विषबाधा झालेली असली, स्लो पॉयझन असेल किंवा फास्ट पॉयझन असेल, तर शक्यतो फास्ट पॉयझनमध्ये आळी जी आहे ती पिवळं पाणी किंवा हिरवं पाणी अशा प्रकारचं जे पाणी आहे तोंडा वाटे बाहेर काढून ती खराब होते आणि याला आपण फा फास्ट पॉयझन म्हणतो. परंतु स्लो पॉयझन असं आहे मित्रांनो, त्यामध्ये आळी एकदम वरून आपल्याला क्लिअर दिसते, त्यामध्ये तिला काही अडचण येत नाही. आणि ज्यावेळेस शेवटच्या ज्या स्टेपमध्ये जे आळी असते कोश विणाच्या टायमी शॅम्पल यायच्या वेळेस, त्यावेळेस काय होते, आळीची कोश न विणता आळी काय होते, आळीवरती सूज येते, आळी आखडून जाते आणि आळी कोश विणत नाही. तर ज हे जो नॉन स्पिनिंगचा महत्त्वाचा जो रेशीम तुतीमधला तुती विषयामधला महत्त्वाचा जो मुद्दा आहे, तर पहिला तर झाला विषबाधा. आणि जो दुसरा प्रकार आहे विषबाधा कशामुळे होते, तर मित्रांनो, आपण आपल्या पिकांवरती भारी भारी औषधांचा वापर करतो, कीटकनाशकांचा. तर त्यामध्ये कोरोझन असेल, असे कोरोझनसारखे हाय क्लॉ क्वालिटीचे जे औषधं आहे, ज्याला आपण म्हणतो वीस दिवसापर्यंत पुन्हा आळी येत नाही किंवा बावीस दिवसापर्यंत इन आळी येत नाही, असे जर हाय क्वालिटीचे जर आपण जर औषधं जर आपल्या बा पा इतर पिकांवर जर फवारले तर त्यामधला सुद्धा हवेद्वारे काही अंश येऊन तुती बागेवर येऊन त्या त्याचीसुद्धा तुती बागेमध्ये सुद्धा तो राब मुरला जातो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस बॅच घेतो त्यामध्ये त्यावेळेस आपल्याला नॉन स्पिनिंगचा प्रकार देखील आढळून येतो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जे महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे त्यामध्ये आपल्या तुती बागेला नसलेल्या अन्नद्रव्याची कमतरता असलेल्या अन्न आपल्या तुती बागेला अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळं सुद्धा आपल्या आळ्या कोश क व्यवस्थित प्रकारे करत नाही किंवा केला तर मग पोचट करते किंवा मग एक पापडी टाईप एक हलका पद्धतीनं करते. तर हा सुद्धा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपल्या जर आता आपण जर बघितलं तर आपण फक्त शेतीतून आता सध्या पिकाच्या मार्फत जे आहे तर शेतीतून फक्त आपण पीक घेण्याच्या पुरतंच आपण हे केलेलं आहे शेतीचा वापर. आता आपल्याकडे जनावरे नाहीत, आपण शेतीला शेणखत देत नाही, नुसतं रासायनिक खत देतो. आणि एखाद्या वेळेस जर आपला रासायनिक खतांचा डोस जर कमी पडला तर लगेच त्याचा असर आपल्या उत्पन्नावर होतो. तर मित्रांनो, तर आता काय झालेलं आहे, जमिनीतले अन्नद्रव्यांची जे साठ आहे भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. तर त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, ते देखील अन्नद्रव्यांची कमतरता असल्यामुळं आपला पाला जो निकी निकृष्ट दर्जाचा बनतो आणि त्याच्यामुळं देखील त्या आळीच्या पोटामध्ये धागा तयार होत नाही आणि त्याच्यामुळे देखील नॉन स्पिनिंगचा मुद्दा उपसतो. तर अशा बऱ्याच साऱ्या अडचणी या नॉन स्पिनिंग रेशीम शेतीमध्ये आता शेतकऱ्यांना स भेडसावत आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्यांना अभ्यास करायला हवा. मी आणि बऱ्याच साऱ्या अडचणी आता भरपूर सगळ्या असताना सुद्धा नॉन स्पिनिंग हा मुद्दा प्रामुख्याने समोर येत आहे. तर त्याच्यावरती देखील शास्त्रज्ञांनी चांगल्या प्रकारे याच्यावर संशोधन करून शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती जागृती द्यावी करावी. कारण की रेशीम उद्योग जर म्हणलं तर आपल्या कोरडू भागाचा असेल, मराठवाडा असेल, विदर्भाचा असेल तर हे एक चांगलं वरदान ठरलेलं प्री पीक आहे रेशीम शेती. किंवा आपल्याला कमी पाण्यावर सुद्धा चांगलं उत्पन्न देणारे जे जे कोणतं पीक आहे, मराठवाडा असेल, ज्या कमी भागाचा जो पट्टा आहे तर रेशीम शेती आहे मित्रांनो. तर हा फार आणि सरकार देखील याच्यासाठी मोठ्या प्रमाणात या रेशीम उद्योगासाठी निधी देतं, अनुदान देखील देतं. परंतु या छोट्या मोठ्या अडचणीवर देखील सरकारच्या सरकारने अभ्यासू लोकांच्या माध्यमातून याच्यावरती तोडगा काढायला पाहिजे. कारण की नॉन स्पिनिंग हा शेतकऱ्यांना सध्या हवालदिल का कर बेचैन आणि फक्त आता फक्त शेतकऱ्यांच्या डोक्यात आता एवढंच राहिलेलं आहे की जे सी बी आणणे आणि तुतीबाग काढून टाकणे याच्यापुरतंच आता शेतकरी सध्या मानसिकते स्थिती मानसिकता झालेली शेतकऱ्याची. त्याच्यामुळे याच्यावरती लवकर काहीतरी पर्याय निघाला पाहिजे. तर मित्रांनो, हा एक नॉन स्पिनिंग मुद्दा होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कळवा आणि आपला चॅनल जर आपलं जर चॅ चॅनलवरील व्हिडिओ जर चांगले वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत शे शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.